गणपती बाप्पा मोरया. बायको, अहो कुठे जात आहात? नवरा, मरायला चाललोय, सुसाईड करीन. बायको, कुठेही जा पण टोपी घालून जा, बाहेर खूप ऊन आहे, आजारी पडल्यावर तुमची खैर नाही. नवरा, अगं तू ही जी भाजी केली आहेस तिचं नाव काय आहे? बायको, अय्या एवढी आवडली तुम्हाला, आणखी वाढू? नवरा, नाही ग, उद्या हॉस्पिटलमध्ये गेल्यावर डॉक्टर विचारतील काय खाल्लं, त्यावर उत्तर द्यावे लागेल ना. बायको, अहो तुम्ही आपल्या शेजारणीला I love you तर म्हटलं नाही ना? नवरा, नाही ग, का, काय झालं? बायको, अहो कालपर्यंत ती मला वहिनी म्हणत होती, पण आज ती मला ताई म्हणते. बायको झोपलेली होती. नवऱ्याने पाहिले की तिच्या पायाजवळ एक नागिन चाललेली होती. नवरा हळूच म्हणाला, चाव चाव नागिन, आई घाल्या पाया पडायला आली आहे, गुरुदेवी आहे ती आमची. हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.